मारूना? ला मारू नको मारू नको मग मा काय करू तू मी श्रमेश आणि अरुण कदम एकाच किट मध्ये आहोत <laughs> किट ऑलरेडी गंगेच्या काठावर तरंगत <laughs> त्यात तुझी ओवर ऍक्टिंग नको करू बने तू कर <laughs> मी, मी करू मी करू हे कर बघ ना तू कर ना हे बघ बने कुठल्याही क्षणी घर मालक घर भाडं मागायला येईल त्याच्यासमोर वाटलं पाहिजे की श्रमेश खरच मेलाय ना पण पम्या श्रमेश गेलाय हे ऐकून ते आपलं भाडं माफ करणारच का यार अरे करतील रे आपला घर मालक मला माहितीये थोडं इमोशनल आहे त्याला इमोशनल ढाचे दिले ना तो भाडं माफ तुझ्या पण ना आयडिया काहीतरी तुझ्याकडे पैसे पैसे द्यायला नाही यार पैसे नाही या आम्ही सांगतो तेवढं कॅरचे अरे ऐक ना पण हे बघ आपले जे मालक आहेत ना एक नंबरचे उल्लू आहेत ते त्यांना असा बनवेन मी हे बाबा मालकाबद्दल काही बोलू नको का आपला घर मला काय साधा सुद्धा माणूस नाहीये पोचलेला माणूस आहे नाव काय माहित ना अरुण कदम काय किती वेळा तुला सांगितलं पाणी टाकू नको म्हणून लोक बेली बिली तर काय होईल नाही ना आज तुझी कंप्लेंट करणार माणूस गेला तुला आत्ता जाण्याचा रस्त्या माणसं गेली पाहिजे नाही आज तुला मी सोडतच ना तुला सांगितलं ते करायचं कल काय मालक अरे पाहिजे तुम्हाला ओ घरी करतो तुम्ही मालक काय चालेल काय झाले ओ इथे काय झालंय कुठं काय झालंय हे बघा काय झालंय मालक श्रमेश गेला मालक हटी मारा मालक श्रमेश गेला कसा गेला गेला कधी गेला अचानक गेला बस मी तुम्हाला सांगतो मला <laughs> अरे अचानक म्हणजे साल मला भेटला तो पेपर सॉल्व्हर हा मी इकॉनॉमी टाइम्स घेतला ना वाचायला इकॉनॉमी टाइम्स मी तो वाचल्याशिवाय मला झोपच लागत नाही माहितीये तेव्हा खाल्ली पिडी पी घसरतोय कसं गेला कसा <laughs> नाही हा गेला कसा आ, मी सांगतो मालक मी सांगतो कस गेला तुम्हाला ते तीन बिल्डिंग सोडून सावंत राहतात ते आठवत अरे दोन वाक्याचे पुढे काय ते मला आठवत नाही तीन बिल्डिंग म्हणजे लय लांब होईल झालं मी, मी, मी सांगतो माल काय ते काय आलं ते शिरक्या सावंत बोललय मी <laughs> शिरकेच्या बाजूला जे सांगतो मे तू थांब शमेश माझा जिवलक मित्र होता मला सांगू दे या ना? मला सांगू देला मी सांगतो हा, हा <laughs> कोण सांगते <laughs> <आ? laughs> मी <में> सांगतो हां गेला केला सावंताच ना हां त्यांच्या घरी गेला होता श्रमेश कशाला रिपेअरिंगला रिपेअरिंग ला रिपेअर करायचा वस्तू वॉशिंग मशीन रिपेअर करायला गेला होता मग आईला आतमध्ये पाणी म्हणून वाकला वाकला तर हात पडला तो जाऊन पडला कुणीतरी बटन दाबला म्हणजे हात गोल गोल फिरला मला गोलगोल फिरून नाही मला कपड्यांसोबत फिरताना टॉवेलचा फास्ट लागला नाही लागून गेला अरे टॉवेल कसा ठेवायचा वॉशिंग मशीन मध्ये भांडी टाकू <laughs> वॉशिंग मशीन मध्ये भांडी टाकतात <laughs> या माणसाला बाहेर करतो मी शंका घेत मजाच्या शांतो शांतो नको मला माणूस बाहेर त्याला शांतो हो शांतो काय झालंय माहितीये आजच्या दिवसात ना मालक दोन वाईट घटना घडल्या कुठल्या एक म्हणजे आमचा सोन्यासारखा मित्र श्रमेश गेला <laughs> आणि दुसरं म्हणजे मालक आम्ही तुम्हाला जे भाड्याचे पैसे देणार होतो ना <laughs> ते आम्ही श्रमेशच्या घरी दिलेत मालक श्रमेशच्या घरी आम्ही गेलो होतो अरे पण पन... त्याचा आत्मा मालक तडपडतोय मालक तडपडतोय <laughs> अरे पण पन... <laughs> मग आम्ही त्याच्या घरी गेलो त्याच्या घरची वाईट परिस्थिती बघितली आणि सगळे पैसे तिकडे दिले मालक हो हो आई ऐक मी काय म्हणतोय म्हणजे अशा प्रसंगात मी पैसे नाही मागणार रे शेवटी मी सुद्धा माणूस आहे माणसाला असं नाही करता येणार ना तुम्ही आम्हाला समजून घेता हेच खूप मोठे हो मला श्रमेश आई म्हणत होती की अजून थोड्या पैशांची गरज आहे मी हॉस्पिटलला जाऊन विचारलं की माझी एक किडनी कोणी घेत आत्म्यासाठी करावं लागेल पण मी असताना तुम्ही किडनी कसं द्याल तू मी घर मालक आहे ना आज माझ्या घरात तुम्हाला हा हे ठेवा पैसे नको मालक अरे ऐक रमेशचा आत्मा काय बोलेल मालक अरे वेड्या त्याच्या घरी आज गरज आहे एक माणूस गेल्यानंतर काय होत घरच्या मला माहितीये तू एक काम करू म्हणताय हा घे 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 पैसे घे रमेश साठी घेतो मालक मी आजपर्यंत तुमच्या सारखा देव माणूस नाही बघितला देव माणूस नाही अरुण कदम आहे कॉमेडीचे तर आहे मालक मालक अरुण कदम मी श्रमेशसाठी एवढा करताय श्रमेश मालकानी तुझ्यासाठी पैसे दिले श्रमेश तुझ्या फॅमिलीसाठी पैसे दिले पाच हजार सांग पाच हजार पाच हजार दिलेत मालक मालकांनी पाच हजार दिलेत अरुण निघा मग मालक एवढी मदत केला तुम्ही निघा

मालक तुम्ही सॉरी नमस्कार करतो <naprawdę> अरे नमस्कार करतो वसारिया अरे तू मेलाय जायच वसारिया अरे बॅग घेऊन वर जायचं म्हणून तू आत कुठे घुसतोस तुम्ही काय सकाळी टाकून आलाय काय हा कुठे आहे तू यमदूत कुठे आहे बरेत ना तुम्ही अरे बरेत मेले आत मध्ये तुझ्या फोटोला हार तू मिळालाय येड्या इकडे मी दाखव इकडे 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 हे अच्छा गावात माझ्या फोटोला हार ही काय फालतू गिरी बने हा धडगड असताना हार हरगतलेस तू कुत्र्या <laughs> ए नौटंकी बे जाली फाटून घरी आता मने कळे तुमचं कशे घरा बसणार ना, ना। माल भर पैसा करा भलक तुम्ही कधी आलात मला इथे मी आता आलोय ना सरमिसला घेऊन आलोय आ तुम्ही काय बोलता आमच्या दुकाडी चेष्टा करते सरमिस इथे फोटो मध्ये काय बोलताय ती सडकन वाजवण बसरे नोहा बगा सरमिस बघा सरम शिकर हाय <laughs> मालक तुम्ही बरे आहात ना एकटेच असे असे काय करताय चुकीच वाटत नाही दिसत ते असं काय करताय सरमे जिवंत हाय हा बघा हा बघा सरमेज मालक तुम्हाला किती वेळा सांगितलंय दरवाजा उघडा ठेवू नका बच्छा राहत म्हणून नेलायस तू बरं डायरेक्ट आरपार हात घातला मेश तू सर मी जिवंत तुम्ही आता काय करता मालक मला अचानक गेला आमचा श्री रमेश तू अचानक गेला मालकाने आपलं घरबाड माफ केलं रे <laughs> तुझी घरची परिस्थिती चांगली नाही एक्स्ट्रा पैसे पण दिले हा काय आला इथं अरे श्रमेश तू असा तसा नाही गेलाय तू वॉशिंग मशीन मध्ये टॉवेलचा फास्ट लागून मेलाय श्रमेश एवढं <laughs> सगळं सांगितलं लक्षात ठेव जिवंत काय तो बघा तुम्ही हो मला कोण जीव हा काय शरमेश बापरे काय झालं आता मला कळलं मालक तुम्हाला काय होतंय काय तुम्हाला हॅल्युसिनेशन झालंय मालक चल चल दोन वॅक्सिन माझ्या झाल्यात एक बुस्टर पण घेतले हा कसा होईल आजार म्हणा त्यांच्या कॉमेडीची तिरटीच मानतो मी आज सांगितलं सुद्धा तुम्हाला थांब त्यांना कळणार नाही आता काय मालक हॅल्युसिनेशन म्हणजे तुम्हाला भास होत आहे रमेश तुमचा भाडेकर होता ना ओ, तो इथे राहायचा ना म्हणून तुम्हाला वाटतं की तो आता इथेच आहे तो आहे चरा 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 नाही तो आपल्या या घरात था <laughs> थांबा काय मला आता कळलंय काय बोलायचंय ते सांग त्यांना तुझी सांग मालक मी त्यांना दिसणार नाही मालक म्हणजे कारण मी आत्मा आहे ना आणि आत्मा फक्त सामान्य माणसांना दिसत नाही सर तू मना दिसतोयस दिसतोय कारण तुम्ही असामान्य आहात मालक हे बरोबर आहे मालक तुम्ही असामान्य आणि आत्मा फक्त असामान्य माणसाना दिसतो मालक्या माझी माहिती आहे मला काय मी आत्मा आहे ना मालक म्हणून माझ्या जीवलक मित्रांना दिसत नाही मालक अरे पण वसर तू मला कसा दिसतोस कारण तुमचा माझ्यावर जीव आहे मालक म्हणून मी तुम्हाला दिसतोय मालक पण मला पटतच नाही तुम्हाला नाही पटत नाही पटत प्रसादला दिसतोय सई अरे ते काहीच बोलत नाही बसाड्या ते कसे बोलतील मी दिसतच नाही मला बोलतील पण म्हणा ना, <laughs> <laughs> ना खरच पटत नाही रे तू आत्मा आहेस तू नाही मी हुशार आहे मी सकाळ उठलो उठला पहिला बदाम खातो एवढा हुशार आहे वसाड्या तू आत्मा आहेस ना मग आत्म्याचे पाय असे उलटे असतात ना मांगच्या बाजूला उलटे तू असे केले जाईस बसाऱ्या <laughs> मागच्या बाजूला असत पाय मालक मी ओला आणि कोवळा आत्मा आहे ना हे कस ऐकायला गेलं बसायला मनापासून सांगताय तू दिसत नाही बोलत नाही तू आता वला कवला आत्मा तर बोलो हा हे कसं बोलला <laughs> मालक आम्ही काहीच ऐकलं नाही रडता रडता हुंदका दिला <laughs> मी परत सुरू करतो मी पर... ओला आणि कोवळा आत्मा आहे ना त्यामुळे माझे पाय एवढेच वाकडे झाले बरं बारा दिवस पूर्ण ना की ते आपोआप मागे जातील मग मी झपट व्हायला सुद्धा मोकळा होईल मालक नाही ना पण मला ऐक खरच मनात पटत नाही आत्मा तू मला दिसतोच आहे फालतू हे काय अर्थ आहे का याला म्हणजे जिवंत असताना माणूस आहे म्हणून प्रूव्ह करा मेल्यानंतर आत्मा आहे म्हणून प्रूव्ह करा सारखं काय डॉक्युमेंट डॉक्युमेंट खेळायचं आपण हे मला नाही तेव्हा उचल तेव्हा मला उचल तेव्हा मला उचल तुला कधीच उचललेला म्हणून तू आत्मा झालाच नवा सारे मना सांग वॉशिंग मशीनच्या आत बसून तुझ्या बापसाने सारखं सारखं बोलताय त माणूस मरण त्याच्या हातात नसतं ते ठरवणारे वेगळेच आहेत आणि मग आपल्याला तसं मराव लागत मालक अरे तुम्ही मला सांगा ऐक हे माझं मरण तो का कस वाटायला कस वाटायला सांगा मी काय करू अरे हो बोला काय वाटलंच माझा तुझ्या लेवलला आणला साईज मना आत्मा म्हणून काय पण करशील मालक काय तुम्ही एवढ्या खाली कसे आलात वसारे हा सरमेच नि मला कोण आहे इथे मालक इथे कोणीच दिसत नाही तुम्ही वेळासारखे काय बोलताय मालक आई काय भाव माझ्या मला पटते तू आत्मा आहेस कशावरून आत्मा इमोशनल नसतो वसारे हे काय लॉजिक आहे हे काय लॉजिक आहे काय बोलू मी आता काय बोलून नकोस रमेश तू आता मला आता इथे फक्त शांतता कसली चर्चा नको आहे पम्या श्रमेस <laughs> तिथे आहेस जिथपर्यंत पोहचलायस तिथे आता शांत राह <laughs> लोकांना पटलंय तू गेलायस आमच्यात नाही राहिलाय तिथे दित आहे तिथे शांत राहा रे बाबा खरंच पटत नाही वाचार्या तू आतमाहीच ते मला निघा आता निघा मालक साता जाता एक रिक्वेस्ट करू काय मालक अरे पाच हजार दिलेत मी वसाड्या साड्या पैसे नको मला मला ना 2-3 दिवसाडी तुमची बॉडी भाड्यान नाही देतास काय तुम्ही नाही देता मी नाही देतो तुम्ही नाही देता नाही देता मी इथलीच कुठली तरी बॉडी बघून मी घुसेन ना आत मध्ये ऐक पसर ऐका मला मी असे इदी ते कापळत आहे तो सर्व्हिस झालाय कोण बोलतो बॉडीत घुसायचंय आज दिवसभरात तुम्ही लुंगी घालू नका तो घुसेन फासकल मी म्हटतो तुमची बॉडी मला दे तुमची बॉडी मला दे तुमची बॉडी मालक बॉडी दे मालक तुमच आहे किधर हा कुठ कुठ माझी तिच्या आयला तासभर थांबवलेला का मला खाली पैसे सुट्ट घेऊन येतं म्हणला ते बॅग वाला कोणतरी पोरग गेले वर रिक्षा उभी गेली खाली गावा बसणार का मी कुणी पण ती बॅग वाला पोरग होती एक लाल कपडे घातली होती तू तुझ्या रिक्षाच होता हो यड्या तो आत्माय आहे मिळाला तो एडा आहे का आत्मा कुठे रिक्षा घेऊन आलो आता त्याला मी किती पैसे झाले तुझे साठ रुपये मेल्या हे साठ घे गप निघ मर्शील कर म्हणजा